तर आता या डब्यात मी सामान भरून ठेवते आता. काय काय आहे हे घे ना ग, आपल्याला जे जे लागते ते. हे एक पिंज वगैरे ठेव ना साईडने. हे बघा, बांगड्या वगैरे आहे. दे.
ते वेगळेच राहू दे, एवढा मोठा थोडी टाकशील याच्यात.
हा, तर पन्नीमध्ये असू दे.
मग लेस बिन ते तिकडेच ठेव.
याची एक कुठे गेली?
का?
एकच आहे ना, दोन होती ना हे. तर सामान भरणं चालू आहे आमचं. हा डब्बा आणलेला आहे एवढा मोठा, याच्यामध्ये भरते आता काय काय. हे एक नेकलेस आहे. ब्लेंडर कशाला घ्यायचं? कॉस्मेटिक सामान आणि प्रायमर आहे. आणि फेस पावडर आहे. हा ब्लेंडर आहे आणि हा फाउंडेशन आहे. मस्करा आहे. हे लिपस्टिक आहे. हे आरचीच्या कानातले आहे. हे आरचीचे दोन चेन आहे. हे गंगावन आहे. आणि हे वेल आहे.
उद्याच्या एपिसोडमध्ये येईल का हा उद्या?
ही पोत आहे.
एपिसोड हो पाहिजे.
उद्यामध्ये राह. हा.
हा कंबरपट्टा आहे.
ते जेव्हा नाही राहील तेव्हा पाहिजे. संडास करते तिकडे. ऐ,
हे काय आहे? ब्रॉच.
याची पन्नी होती ना?
कशात बघ ना, हा ब्रॉच आहे.
ए, हे दाणे कुठून आले य?
कशातलं? कानातलेच आहे ते.
नाही, कानातले बाबा दोन आहे.
हा मग.
ते पोट्टे ते दाणे निघाले का?
हे आयलायनर आहे.
खाना आईस्क्रीम.
हा.
नाही, मी नाही खात आता.
हा नेकलेस आहे.
पन्नी होती ना याची?
म्हणजे बघा हा.
पन्नी होती ना?
कशाची?
कानातली.
ते तर आहे.
हे माझं ब्रासलेट.
झालं का, संपलं का? आणि हे पिंजी घेतली टिकटॉकवाली. आणि हा का म्हणते याला, हा बो आहे. बो म्हटलं काय जे काय आहे असेल ते काय आहे तर माहिती. झालं आमचं काम. ही नेल पॉलिश आहे, याच्यामध्येच टाकून ठेवते आता.
पुन्हा आता कसं सामान भरलं आहे ते ॲडजस्ट कसं केलं आहे बघा आता तुम्ही. आणि हे सिंदूर आहे. आरचीचा हा ब्रेसलेट आहे. झाला. आणखीन काय आहे? ही एक पर्स आहे.
बाली.
कशातली आहे? कशामधली तू? गळ्यात याच्यातला आहे, नेकलेस मधून का असं सिंगल घेतला आहे?
नाही, 20 का 30 रुपयाची हो.
हां, बरं बरं, ओके.
20 का 30 रुपयाची.
आणि हे पर्स आहे.
हे बघा गाईस, कशी वाटते.
हे कानातले आहे आरचीचे. ए, याला काय म्हणते का? ब्रॉच.
बंच बंच.
हां, बंच, सॉरी, बंच म्हणते. माझ्या लक्षातच नव्हतं. मला माहीत होतं बंच म्हणते म्हणून, पण लक्षात नव्हतं. दिमाग काम दिमाग काम नाही करत, आउट झालाय दिमाग आज, ओव्हरफुल झालाय म्हणून लक्षात नाही.
रडू नाही.
आणि ही लेस आहे. हे पण याच्यात झाला. आणखीन काय आहे? ए, झाला का गा आरची? काय आहे आणखीन? काय आहे? झाला का? इकडे बरं साहिल.
पण ते असं का वाटत आहे? बघ, इथे पहिले गोल्डन लाईन आहे, मग सिल्वर.
काय झालं? हा.
तर हे थोडंसं उलट वाटते का?
दाखव.
उलटे म्हणजे आहे तसे.
आहे, पण ह्या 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 साईड. अगं, बरोबरच आहे, बरोबरच आहे. हे स्टोनचे ह्या ह्या साईडनं आलं पाहिजे ना आपल्या इकडे, इकडच्या साईडनं, इकडे थोडी आलं पाहिजे. चप्पल काढ माझी.
काय?
काढ ना. तर तुम्हाला एक वस्तू दाखवते.
पाय कानाचा पडला माझा.
कुठे पडला? तुझं सुरूच राहते. मी आता काढलं म्हणून, नाही तर तो डबाच काढ, डबाच आण. बघा आरची आता काय काढत आहे, दाखवते काय आहे तर. अगं, याचं झाकण वगैरे कुठे गेला का डब्याचा? गेला, हरवला. आणि हे एक आहे बघा आतमध्ये.
तू काय म्हणत आहे? पहिले पहिले इकडे बघ, इकडे गोल्डन वाला आहे ना अगदी इकडे.
याचं हा.
तर इकडे सिल्वर वाला आहे, ते उलटा म्हणजे असं.
नाही नाही, इकडे पण सिल्वरच आहे.
इकडे पहिले बघ, गोल्डन लाईन आहे, नंतर हे आहे.
अरे हो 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 हो.
पण इकडे बघ, पहिलेच व्हाईट आहे, नंतर असं फिरवा लागते का इकडून काही?
हा.
तसंच आहे.
नाही नाही, तसंच आहे, तसंच आहे.
ते एक वेगळं वाटत आहे मग.
मग कशाला घेतली बघून ना. हे बघा, हे चप्पल आहे. कशी वाटते? छान वाटते.
एवढं काही सामान आहे, तरी पण घ्यायचीच आहे. आणखीन ए आर्ची, एक मिनिट, मी नको येऊ, पण याचं झाकण कुठे गेलं? तुम्हाला एक वस्तू दाखवायची राहिलेली आहे. तर बघा, ही बांगडी घेतलेली आहे. हे बघा कशी वाटते ही बांगडी, मस्त घालून बघते. आणि याच्या आतमध्ये जी बांगडी पाहिजे काचेची, याच्या आतमध्ये टाकेन आणि हे साईड साईडनं ठेवीन. कशी वाटते? चला, कशी शॉपिंग झालेली आहे, तरी पण व्हायचीच आहे. तर बघा, असं माझ्या सामान आहे. बघा माझं सामान जास्त आहे. चला, बाय, गुड नाईट.